नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांचं महसूल विभागाचं आलेलं 19 ऑगस्ट 2025 रोजीचं जे महत्त्वाचं अपडेट आहे, महसूल ग्राम विकास अधिकारी जे आहे तर त्याच्या संदर्भातलं ग्राम महसूल अधिकारी तलाठी या पदासाठी 2023साठी पुणे विभागातली जी भरती प्रक्रिया झाली आहे तर त्या संदर्भातलं 18 ऑगस्ट 2025 रोजी पदभरतीची 35 पदे रिक्त झालेली आहेत. तर पदभरती 2023चे पदभरतीचे सर्व पदे दिनांक 14/9/2025 अखेरीस भरण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग यांच्याकडे पत्र क्रमांक जो आहे तर त्याच्या अन्वये जे आहे तर ती यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तलाठी भरती 2023चे रिक्त झालेले 35 पदे भरण्या आवश्यक असल्याने सदर उमेदवाराची निवड यादी व प्रतीक्षा यादी या कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर उक्त निवड यादी व प्रतीक्षा यादीतील ज्या उमेदवारांची यापूर्वी कागदपत्र पडताळणी झालेली नाही अशा उमेदवाराची दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे अ विंग 2 दुसरा मजला येथे कागदपत्र तपासणी करण्यात येणार आहे. सदर कागदपत्र तपासणीचे जे उमेदवार गैरहजर राहतील त्यांना सदर पदावर रुजू होण्याचे स्वारस्य नसल्याचे गृहीत धरून प्रतीक्षा यादीतील गुणवत्तेनुसार पात्र असलेल्या उमेदवाराची निवड करून त्यांना ग्राम महसूल अधिकारी तलाठी या पदावर नियुक्ती देण्याबाबत कार्यवाही करण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. 1 ते 23मध्ये नमूद सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती व 2 स्वसाक्षांकित झेरॉक्स प्रती घेऊन उपस्थित राहायचं आहे. तर यामध्ये पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्या अंतर्गत जे ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी या पदासाठी 2023ची जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्या संदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आहे. तर याच्यासोबत तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत त्याची यादी देण्यात आलेली आहे. संपूर्ण यादी जी आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी PDF उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तुम्ही त्याच्यासाठी म्हणजे रहिवासी म्हणजे डोमासाईल घेऊन जायचं आहे, 10वीचे तुमचे प्रमाणपत्र गुणपत्रक घेऊन जायचं आहे, 12वीचं घेऊन जायचं आहे, डिग्रीचं सर्टिफिकेट, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला घेऊन जायचा आहे, त्यानंतर जातवैध प्रमाणपत्र, EWSचं प्रमाणपत्र, त्यानंतर तुम्ही जे कॅटेगरीमधनं अर्ज केला आहे त्याच्या संदर्भातलं जे डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे. तर ते संपूर्ण डिटेल जे आहे तर ते तुम्ही PDFमधनं चेकआउट करू शकता. परंतु पुणे ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी या पदासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातले आलेले जे महत्त्वाचे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर बघू शकता इथं परीक्षा नोंदणी क्रमांक, उमेदवाराचं नाव आहे, जन्मदिनांक, मूळ प्रवर्ग, समांतर लागू आरक्षण जे आहे आणि सामान्य कृती अनुसार जे आहे तर यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पुणे तलाठी भरतीसाठी परीक्षा दिली होती तर त्यांनी लिस्टमध्ये त्यांचं नाव नक्की चेक करा, कारण की ही जी लिस्ट आहे तर ती 2023मध्ये घेण्यात आलेली जी तलाठी भरतीची परीक्षा आहे त्याच्या संदर्भातली आलेली आहे. पुणे जिल्ह्यामधले ज्या भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आहे. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा व तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला शेअर केल्याच्यानंतर आपले जे व्हिडिओ आहेत त्याला लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.